नमस्कार मित्रांनो. केंद्र सरकारनं म्हणजे मामाजी के केंद्रीय कृषी मंत्री आहेत शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं होतं की 2022 ते 2024 या 2 वर्षाचा खरीपाचा थकीत विमा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा केला जाईल 11-12 तारखेला. तर मित्रांनो, यामध्ये कुठेतरी महाराष्ट्रामध्ये धाराशिव जिल्ह्याला वगळण्यात आलेलं आहे. त्याचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, परंतु कुठेतरी हे राजकीय म्हणजे ओमराजे जे की महाविकास आघाडीचे खासदार आहेत त्यांच्या जिल्ह्याला मुद्दामून डावलण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशा स्वरूपाची शंका सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेली आहे. मित्रांनो, याचा परिणाम अशा स्वरूपाचा झालेला आहे की जे लोक विमा भरणार होते 2025चा खरीपाचा, ते आता कुठेतरी कानाडोळा करतायत विमा भरण्याच्या करता. मित्रांनो, गेल्या वर्षी 1 रुपयाची विमाची जी त्यांची योजना होती ती बंद करण्यात आलेली आहे यंदा, आणि आता हा प्रकार धाराशिव जिल्ह्याला वगळण्यात आलेला आहे. कुठेतरी शासनाचं कुचकामी धोरण याला जबाबदार असल्याचं शेतकऱ्यांमध्ये बोललं जात आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचा रोष या सरकारवरती वाढत चाललेला आहे आणि जर हे असंच चाललं तर येत्या मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सरकारला फटका बसू शकतो. सरकारनं यावर विचार करावा आणि धाराशिव जिल्ह्याला वगळण्यात येऊ नये अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. धन्यवाद.